ज्ञान सोड की बावला अरे <laughs> काय तती सटेड डोल्या काय म्हण ना काय रे काय रे सोड की बावो सोड सोडला माय हुजियार मैं, मैं सुनियो डोल्या <laughs> मित्रांनो हा आहे नोबिता अभ्यासात एकदम ढ मुलगा याला त्याचे मित्र सतत त्रास देत असतात <laughs> आई मला भुका लागली त्या भुका आई जागरला मी नाही जरी घरला मी आई नाही आई नाही बोल मी भूत नाही डोरेमो नाही तुझी मदत करायला माझी मदत करायला तुलाच मदतीची गरज असं वाटतं गब्बस माझ्याकडे वेगवेगळे जादूचे गॅजेट्स आहेत ते मी तुला देणार आहे म्हणजे तुझं आयुष्य आनंदी होईल काय जादूचे गॅजेट होय खरंच मी मग काय तुला पटत नाही काय मला तर नाही पटत काम दाखवतो तुला दा� ते गेले ए बाबा मी तंबाखू खायत नाही जातो ए तंबाखू नाही थांब जरा बटवेत काय उडकतो गॅजेट्स उडकतो थांब जरा बटवेत असते होय अरे एवढं काय चापस तुस काय गावते का नाही गावले गावले रात्रीची सोय टू बर आपलं ही नव्हतं त्याच रात्री पिऊन जाण्या टाकायची राहिली दुसरं तुला माकडा काय करतोय ते कुठं जायाचा दरवाजा अगाय एवढे एवढे क्षेत्र एवढा मोठा दरवाजा कसा काढला हीच तर जादू छान पण आमच्या घराला आहे तोंडाच्या दरवाजा आहे खरच काय होय तू जर यातन पलीकडे गेलास नाही तुझ्या मनात असलेल्या ठिकाणावर जाऊन पोहोचणार तू होय होय जाऊन बघ की मला शिजूकाच्या घरला जायचं शिरू काका शिरू काका कोण का रे अरे माट्या शिरू काका नाही शिजू का माझी मैत्रीण हॅलो नोमिता ऐ ऐ कायसवा प्लस काय ओ नाही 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 जतीस ना का हा जातो चीजू का घरी जाणार आई काय झालं कुठे मी यो कोण असतो तू कसा आलास सॉरी सॉरी बरं ते हा गुण पण देत नाही ती काय झालं रे जर जाऊन मनात जे विचार असेल तिकडच जात जरा चांगला विचार आण मनात बर बर आता एक काम कर जी मनात आहे ती मोठ्यानं बोल म्हणजे जाशील शिजुकाच घर मी खरोखर शिजुकाच्या घराजवळ आलो वाटत चला शिजू आहे का बघूया आईला त्या बुटक्या डोरे माणकडे खरंच जादा वाटत एका सेकंदात मी इथं आलो शिजू का कोण आहे मी झोपली आईला कशी आहेस मी बरी आहे तू कसा आलास इथे आगे तुला सांगतो बरं आधी मला सांग बाप कुठे आहे ते बाहेर गेले ती काय अरे डोबि घुबडाच्या तोंडाच्या इथं काय करतायस आता काय झालं आणि अरे मी शिजुकाच्या घरला गेलेलो पण तिच्या बाप्पानं हाणलं मला असं झालं वी होय पण एवढं माझा खरंच जादू जाय बरं का मग अशी भरपूर गॅजेट आहेत माझ्या जुळीत होय काय होय बरं ठेवतो आता मी कधी मदत लागली तर हायच मी बरं बरं ठेवतो दरवाजा अरे भावा एवढे एवढे छोट्या खिशामध्ये एवढी मोठी वस्तू कशी आहे अरे मी एक रोबोट आहे भविष्यात ना आलो हा तरी तुझ्याकडे एवढी जाद आहे डॉली भाई डॉली कोण तूच अरे डोरेमोन नाव आहे माझ हा हा डोलेमोन तू जत्रा डोरेमोन हाय शिजोका हाय जियान हाय शिजोका हाय सुनियो सुनियो आज तू लवकर आलायस हा लवकर आज मशीन लवकर धारा दिल्या पण लवकर आल नाही तर रोज लात मारते धमाक दिस पाडते अच्छा ठीक आहे शिजोका तुझ्यासाठी मी चीज आणली त्या आया सुनियो तू किती गोड आहेस पहिल्यापासूनच गोड आहे मी साखर गत डोरेमोन तू सुनियो शिजोका वर काय बोलायला लागले बघ बघूया चल अरे तुझ्याकडे काय गॅजेट नाही मी की नाही नाही तसलं कुठलं गॅजेट नाही माझ्याकडे मी ऐक फक्त हात घालायचं नाही काहीतरी महत्वाचं सामान असतं त्यात काय असतंय त्यात चल बघूया गॅजेट असते नव्हिज काय घाबरून काय माझा मित्र आहे डोरे हा तिकडे हायची काय कडेलै न कसले कपडे घातले कुठल्या चोर बाजारात मिळाला सारखी मारतीत मग आजी दोघे जण एखादं गॅजेट बिजेट आहे का मग <laughs> <है। laughs> का <laughs> की हसणे अंतर मला बी तिकडे मारतात म्हणून आपलं काय नसता ना हाय का मग काय करतो तू सनी देवल बाबाचा हातोडा इकडे काय करायचं इकडे तू हा हातोडा तू त्यांच्या डोक्यात मारलास की ती तुझं सेवक बनणार काय कायम तू सेवक बनणार कायमच नाही थोड्या वेळा पुरत इधर मारा त्यांच्या डोक्यात ओके नो रे मन सुनियो जियान इकडे ये की जरा काय डोळे बंद करा नोपिता तुझ्या तर सॉरी सॉरी जियान मालक काय काम आहे पाच मिनिटात करतो कसलं का पण काम सांगा का मालक अरे नोबिता आता तर हे दोघे तुला मारणार होते अचानक हा बदल कसा काय झाला अगे चिंचू का अगं अगे शिजू का ही सगळी डोरेमॉनच्या गांजेची कमाल आहे बाबा गॅजेटची कमाल आहे ह्याच्याकडे असली भरपूर जादूची गॅजेट आहेत आय्या खरच मला काय सेवा करू सांगा की तू काय करायचं तू माझा ग्रह पाठ कर मी करणार आहे घरपेट मी करणार आहे घरपेट हो तिकडं मी करणार आहे भांडू नये का भांडू नये का तू माझा ग्रह पाठ कर आणि तू आमच्या घरातली भांडी तुझा सकाळ बस आहे वर भांडी घास म्हणून की मालक करतो जावा जावा अरे नोबिता हे तर भारीच होतं की आणखीन काय गॅजेट आहेत बघू हे डोरिया डाक्यू गॅजेट आणि काय आहेत मायला मार वरन डायरेक्ट डोर्या पुढगी समोर वट मारतोस काय जातो नोरेम सॉरी सॉरी डोरेम दादा हा अवकाचे बर बर तिच्यासमोर एवढं काय बोल नको हा बघ आता शिजू का आता गॅजेट दाखवतय दाखव आता गॅजेट ठेवतो शिजू का आता कुठले गॅजेट करते बघ खर बोलणारी टोपी हे काय आहे ही गाठल्यावर माणूस सगळं खरं खरं बोलतो नोबिता घाल शिजू का विचार त्याला काय पण नोबिता तुला जिओला बघितल्यावर काय वाटतं मला जिओला बघितल्यावर राग येतो असं वाटत की त्याला मुस्काडत मारावी आता तर असं बोलतोय पण त्याच्या समोर तर चुप्प बसतोस शिजू का तू असताना किती छान दिसते आईला लईच खरं बोलायला लागलं नोबिता मला तुला आवडते शिजू का हा आमची शिजू का मला तुला एक सांगायचं बोल ना नोबिता आय लव love... काय म्हणलास आय uh, लाईक like वांग्याची भाजी वांग्याची भाजी आवडती मला बर बर शिजुका काय करतेस सिद्ध जा शाळेला हो हो पप्पा जाते आणि ही कोण आहे बुजगावन ही बुजगावन नाही माझा मित्र आहे डोरेमोन तुझ्या कधी दिसते कार्टून बोर्ड <laughs> uh, डोरेमोन तुला कार्टून म्हटलं देऊ तुझ्या काय <laughs> अरे तुझा अपमान केला तुम्ही मी एक रोबोट आहे माझा अपमान जर केला तर मला काही फरक पडत नाही फरक पडत नाही अपमान केला तर फरक पडत नाही मारल्यावर फरक पडतो बॅटरी हल्ली माझी सॉरी डोरेमान बरे डोरेमान मला शिजुकाच्या पप्पाच्या नजरेत एक हिरो व्हायचा आहे त्यासाठी एखादं गॅजेट असलं तर दे ना अ प्रथम बघतो नजर बदली स्टिकर ओ ह्याने काय होतं ही स्टिकर जर तुला आणि समोरच्याला लावलस तर समोरच्या नजरेत तू अभ्यासू आणि सज्जन मुलगा बनणार इधर ही तुला लाव आणि त्याच्या बाप्पाला लाव तिजे कोणाच्या तिच्या थँक्यू थँक्यू डोरे मार थँक्यू डोरे मारी दे पाडशील कुठे तरी मला चला चला नोबिता तिचा बाहेरच बसलाय एक तिच्या बायाच्या डोक्याला लाव आणि एक तुला लाव बर बर काय काय कर काय नाही काय नाही ती मग नाही दिसत नोबिता बाळा का कायस बस आणि डॉल पिंड तू पण बसकी की रेमॉन नाव आहे माझे मॉन तू पण बसकी

तर तर पाई पड़। आने काका तर तर का तू पळ आणि हळू जा फार पुढशील मी उद्या येतो शिजू काकडा अभ्यासाला अरे माकडा उडीत ना तुझी हिंमत कशी झाली तू बसायची शिजू का दकान गुळे कर तुझी डोरेमोन ते सुनिओनं शिजुकाच्या पप्पांना लावलेले स्टिकर काढलं म्हणून सगळा घोळ झाला स्टिकर या मध्ये काय असेल रे नेमकं जाऊ दे चल बर बर चल हे थांब नो बेटा मागाशी तुला विचारायचं राहिलं आमच्या डोक्यात हात थोडा भरून काय जादू केलेलीस सॉरी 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 जियान काय सॉरी

डोरेमोन आरही कशामुळे होते तू काय केलेस काय गॅजेटन मी तर काय केलं ना बाबा आजियन आपला दुश्मन आहे आपण याला वाटणीवर आणणार तू हिसरलं काय तू ए गब्बास नोबिता म्हणजे माझी जान आहे हा आई मला कशामुळे होतो हुत। हा स्टिकर नोबिता गावाला जातो सुट्टी नाही तुला ए डोरेमोन डोरेमोन बोल तुला खायला काय आवडतं मावा मावा आपलं मावा कुलपी मावा कुलपी आईला मावा कुलपी नाही रे मावा इथे बरं दुसरं काय आवडतं दुसरं डोरा केक डोरा केक हा डोरा केक देऊ शकतो तुला चल डोरा केक देतो तुला चल सायश कर चल डोरा केक देतो चल ये डोरेमॉन डोरेमन हे घे डोरा केक खा डोरा घे ना व डोहरांनी टाकलेलं की काय शान नाही एवढं कळलं मला आमच्या तिकडे भविष्यात मी हीच काम करतो ह्यासाठी गॅजेट बनवले तिने शान काढायसाठी तुम्ही गॅजेट बनवली ती हा मग लई पुढे गेलाय तुम्ही बाई डोरे मन मला तुझ्याकडे काम होत मला तुझं कुटुंबीचा यायचं दरवाजा पाहिजे होता काय काम असलं तरच देणार नाही मला तू कायमचा पाहिजे होता तसा नाही देता येत परमिशन नाही आम्हाला लगा बघे की तेवढं नाही नाही तस देता येत नाही काय काम असलं तरच त्याचा उपयोग करता येतो हाय हाय शेटिता सॉरी नोबिता माझ्या पप्पानी तुला मारलं इट्स ओके चालायच तेवढं माझं मिळणार सासर येत काय नाही काय नाही बरं शिजू का तुला डोरेबाची गॅजेट बघायची बरं बरं चालतंय चल तिथं सावरीला बसून बघूया लय ऊन लागते मला तुला ऊन लागते मला काय लागत नाही मग तुला बुरव लागतं मी डोरेमोन आहे का जादू नाही तुला जादू माहित आहे यार मग बाव किती आमच्या हो मग तिला काय चालत नाही अरे कसं आहे माहिती का एखाद्याला सोसतं एखाद्याला सोसत नाही बसल धावतो सावलीला बसून काय लय नाजूक झालायच तू जादू काय गावते का नाही आणखी जरा माहिती नाही कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसतंय का नाष्ट खाद्य पदार्थ मशीन हे काय आहे ही एक मोकळ भांड आहे ती बोलायचं आणि झाकण झाकायचं आणि इकडे कुत्र नाही छो म्हणत असं म्हटलं की ह्याच्यात आपल्याला जी पाहिजे ती येत बरोबर हे बघा मी दाखवतो रव्याचे लाडू एक दोन तीन छो वा किती आहे मी घरी घेऊन जाऊ हजा आपलेच आहे हे बाळा असा गॅजेटचा उपयोग नाही करू शकत आपण असा जर गॅजेटचा उपयोग केला तर माझी बाकीची गॅजेट्स बंद पडतील असा नियम आहे बर बर सॉरी शिज का इट्स ओके मी ते ट्राय करून बघू हां हे लाडू काढून घे हां इट कॅट कॅट बरी एक दोन तीन छ अय्या किती छान गोबीता Pala, pala. <tuh> Arnobita palaika Harlo, Bita! sang kitles. अरे डोरे मोन मला आमच्या आईने सकाळपासून रत्नावशीच्या घरात ना ती शोकाने खुरड्याचा पाच दिवस झाला खुरड्याचं पीठ भिजत घेतलंय वास मारत सगळं करत मी कधी घरला काय ओ डोरे मन आपण तुझ्या गॅजेटचा वापर करून जाऊया रत्नागिरीला कर रत्नागिरीला जाऊया का महाबळेश्वरला जावं रत्नावशीच्या घरला जाऊया अरे नोबिता सारखं सारखं गॅजेट वापरायची परवानगी नाही मला प्लीज डोरेमोन प्लीज डोरेमॉन बर बर काढतो गॅजेट खो तू कुठे लाईन जायचा दरवाजा म्हणजे अग शिजूका या दरवाज्यातून आपण कुठल्या पण ठिकाणी जाऊ शकतो फक्त मनात विचार आणायचा आणि या दरवाज्यातून जायचं त्या ठिकाणावर पोचतो आपण मला नाही पटत लगेच पडत ये इकडं आपण या दरवाज्यातून जाऊया जा आता जा रत्नामावशीच गैर चला

आल्या आल्या चक्क्या आल्या

आता काय करायचं हे सगळं तुझ्यामुळे झालंय बघ नोबिता उगाच दरवाजात जायचा हट्ट केलास बोंबला पण आता काय करायचं भांड कुठे ते कसं शोधायचं डोरे मोड काय करायचं आता थांब एक मिनिट हरवलेलं शोधायची दुर्बीण म्हणजे आपली एखादी वस्तू हरवली की यात बघायचं कुठं आहे ती दिसती थांब मी बघतो बघू वर... हा काय झालं एक नंबर आता आपण काही खाऊ शकतो तिकड सुनियो जी नविता तू ती घ्यायचे दोरेवच परत करा नाही देणार जा एका गॅजेटचा असा जास्त उपयोग झाला तर बाकीचे गॅजेट बंद परत ते गॅजेट मला परत देऊन तुझ्या मांडी बस नको मांडे पण डोरी डोरेमोन आपले गॅजेट नेले काहीतरी केलं पाहिजे काय करायचं आता बूस्टर टॉनिक हा टॉनिक पीलं की एका कमेंटसाठी हत्तीचं बळ येतंय इधर आणि जा त्यांचा खत्म कर हत्तीचं बळ येणारं आता पीत टॉनिक जा लवकर जास्त ती ये तू इदर... आ... ए... का काय झालं नोबीता अगं पॉवर बूस्टरची बाटली पेलीली त्यामुळे त्याला अशक्तपणा आलाय आणि हाय तेवढी भी पॉवर सपल्या इधर नाही देणार मी डोरेमोन केला सुट्टी देयची भाई मगाशी तो प्लेम समिचपतोय ना मी तू पॉवर बूस्टरची बाटली का टॉनिक काढ सपली बाटली पेलास की मगास सगळी आता उद्या काय शिवाय नाही काय जियान आपण दोस्त आहे ना नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिली सोबत, सोबत व्हॉट्सअप आणि फेसबुक वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका